hinganghat bhajap आमदार पडळकर विरोधात राष्ट्रवादीचे तीव्र आंदोलन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज वर्धा जिल्ह्याच्या वतीने हिंगणघाट शहरामध्ये हा मंगलसूत्र चोर, हा गोपीचंद यांची अवकात आहे का? माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल बोलण्याची याची अवकात नाही आहे. भारतीय जनता पार्टीने याला भुकण्यासाठी ठेवलेला आहे. यांनी आपल्या अवकातीत आणि आपल्या लायकीमध्ये भुकायला पाहिजे नव्हतं, पण हा जास्त भुकलेला आहे. म्हणून आज याची लायकी आणि याची अवकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या टोपीचंद हा मंगलसूत्र चोर याला जोडे मारून आम्ही याचा निषेध करत आहोत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्याही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या बद्दल जर अश्लील भाषेमध्ये जर कोणी बोलले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खपवून घेणार नाही. माननीय आदरणीय आमच्या जयंत पाटील साहेबांच्या बद्दल हा बोलतो. अरे, जयंत पाटील साहेब एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, अभ्यासक व्यक्तिमत्व आहे आणि हा मंगलसूत्र चोर त्यांच्याबद्दल बोलतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मंगलसूत्र चोराचा आम्ही निषेध केलेला आहे आणि आज हिंगणघाटमध्ये सुद्धा यांचा लाता मारून, जोड्याने मारून या मंगलसूत्र चोर हा टोपीचंद यांची अवकात नसताना हा जो बोललेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने यांना भोकण्यासाठी ठेवलेला आहे. अरे, आम्ही कुत्र्याला आपण तरी चांगलं समजतो. कुत्रा हा पाळीव राहतो, कुत्रा हा प्रामाणिक राहतो. हा कुत्र्यापेक्षा नीच असणारा हा गोपीचंद, हा टोपीचंद, यांची अवकाश नसणारा मंगलसूत्र चोर आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून या टोपीचंदचा निषेध करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटनेते जयंत पाटील यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा राष्ट्रवादीकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. प्रदेश सरचिटणीस अतुल वांदले यांच्या नेतृत्वामध्ये मोहता चौकात आंदोलन करून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात मतभेद असले तरी वैयक्तिक पातळीवरील टीका ही अशोभनीय आहे. पडळकर यांचे वक्तव्य ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला बाधा देणारी बाब आहे, असं अतुल वांदिले यांनी सांगितलं. या आंदोलनात तालुका, शहर आणि जिल्हास्तरीय अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जनसंग्राम न्यूजकरिता प्रणय बालपांडे, हिंगणघाट.